पाश्चात्य राष्ट्रांनी आपापल्या भूमीमध्ये लोकशाहीच्या मूल्यांना महत्त्व दिलं आणि पाश्चात्य राष्ट्रांनी लोकशाहीला वैशिष्ट्य मानलं, मात्र त्याचवेळी त्यांनी विकसनशील आणि अविकसित राष्ट्रांमध्ये लोकशाही विरोधी शक्तींना पाठिंबा आणि बळ दिलं, अशी टीका परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ एस जयशंकर यांनी केली आहे. ते काल म्युनिक इथं आयोजित म्युनिक सुरक्षा परिषदेत बोलत होते. लोकशाही जागतिक स्तरावर नांदावी यासाठी पाश्चात्य राष्ट्रांनी त्यांच्या परिघाबाहेरील यशस्वी लोकशाहीला मान्यता दिली पाहिजे आणि त्याचा स्वीकारही केला पाहिजे. भारत हा लोकशाहीकरिता कटिबद्ध आहे आणि आशियातल्या इतर राष्ट्रांपेक्षा भारत हा नेहमीच लोकशाहीचा पालनकर्ता राहिला आहे, असं ते म्हणाले. या परिषदेदरम्यान जयशंकर यांनी नॉर्वेचे वित्तमंत्री आणि आगामी म्युनिक सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष जेन्स स्टोल्टनबर्ग यांची म्युनिक इथं भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांदरम्यान वैश्विक सुरक्षेच्या परिस्थितीबाबत चर्चा झाली. तसंच त्यांनी अर्जेंटिनाचे परराष्ट्र आणि व्यापार मंत्री गेरार्डो वेर्थिन, डेन्मार्कचे परराष्ट्र व्यवहार मंत्री लार्स रासमुसेन, रोमानियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री इमीर युरेझेनू यांच्यासह ऑस्ट्रिया, इस्रायल, मंगोलिया या देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची भेट घेतली. दरम्यान रशिया युक्रेन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर युरोपियन सशस्त्र दलाची निर्मिती करण्याचं आवाहन युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी या परिषदेत केलं. युरोपातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर अमेरिका पाठिंबा काढण्याची शक्यता दुर्लक्षित करता येऊ शकत नाही आणि त्यामुळे एकीकृत युरोपियन लष्करी दलाची गरज असल्याचं ते यावेळी म्हणाले.